नमस्कार, मी प्रणाली तुमच्या सर्वांचं ठळक वार्तामध्ये स्वागत करते. तुलसी सिग्नेचर बदलापूरमधील नामांकित व उच्चभ्रम सोसायटी, या सोसायटीमध्ये दिव्य प्राण प्रतिष्ठान महोत्सव संपन्न झाला. यावेळी लाडक्या बाप्पाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. यावेळी होम हवन करत पारंपरिक पद्धतीने बाप्पाच्या प्राणप्रतिस्थापन करण्यात आली. बाप्पाच्या मूर्तीची थाटामाटात मिरवणूक देखील काढण्यात आली. याचवेळी एक जल्लोष पाहायला मिळाला. शिक्षक आमदार ज्ञानेश्वर सर म्हात्रे, मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे, युवा उद्योजक वरुण वामन म्हात्रे यांनी देखील तुलसी सिग्नेचर या सोसायटीमध्ये भेट देऊन लाडक्या बाप्पाचे दर्शन घेत आशीर्वाद घेतला आणि रहिवाशांना शुभेच्छा देखील दिल्या. तसेच आपली परंपरा व संस्कृतीचे जतन केल्याबद्दल सोसायटीच्या रहिवाशींचे कौतुक केले. एकशे चव्वेचाळीस वर्षातून महाकुंभाचा योग आला असून आपण देखील लवकर महाकुंभाला जाणार असल्याचे ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांच्याशी बोलताना सांगितले. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे सोबत प्रणाली नैनी, ठळक वार्ता, बदलापूर.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहतायत ठळक वार्ता. सध्या मी आहे बदलापूर पश्चिम येथील तुलसी सिग्नेचर या सोसायटीमध्ये. खरं तर अतिशय नामांकित अशी सोसायटी आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर प्राण प्रतिष्ठा सोहळा जो आहे तो या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी स्वतः युवा नेतृत्व वरुणदादा म्हात्रे असणार आहेत. ते स्वतः देखील या ठिकाणी येऊन त्यांनी देखील आशीर्वाद घेतले, त्यांनी देखील दर्शन घेतले. एकंदरीत कसं वातावरण आहे आणि काय ते आवाहन करतील अं, स्वतः वरुणदादा आहेत. दादा, तुम्ही देखील या ठिकाणी आलात, एकंदरीत काय सांगाल प्राण प्राण प्रतिष्ठा सोहळ्याबद्दल?
नक्कीच मी श्री भाविन संदीपजी प्रसन्न, प्रल्हादजी पटेल आणि माझ्या लहानपणातील माझ्या शिक्षिका अनघा वसुदेकर मॅडम यांच्या वास्तूच्या ठिकाणी आम्ही तुलसी सिग्नेचर हे प्रीमियम लक्झरियस स्टाईल वास्तू संदीपजी टोस्कर असतील, दीपकजी म्हात्रे असतील, भाविनजी पटेल असेल, यांच्या संपूर्ण टीमने बदलापूर शहरात एक अनोखी स्टँडर्ड लिव्हिंग लाईफस्टाईल जी मुंबईमध्ये आपल्याला पाहायला मिळतं ती आपल्या बदलापूर या ठिकाणी त्यांनी डेव्हलप करून अनेक नामांकित व्यक्ती या ठिकाणी राहत आहेत. आज त्याच निमित्ताने मागे गणेशोत्सवानिमित्त त्या ठिकाणी प्रभू लाडक्या बाप्पाचं या ठिकाणी मंदिर बांधून त्या ठिकाणी त्यांनी प्राणप्रतिष्ठा केली. नक्कीच या ठिकाणी धार्मिक वातावरण तयार होईल आणि माझ्यासारख्या युवकांना धर्माकडे कसं गेलं पाहिजे. अनेक वर्षांपासून युवक धार्मिक सोडून मॉडर्न जगाकडे चाललेले आहेत. तर नक्कीच त्यांना धर्म, आपल्या धर्माबद्दल, सनातन धर्माबद्दल अनेक माहिती मिळतील आणि त्यांना मी शुभेच्छा देतो की असेच प्रोजेक्ट्स करत राहा. आम्ही नक्कीच तुमच्या
अं, सध्या देशात महाकुंभ देखील चालू आहे, कुंभमेळा चालू आहे. एकंदरीत काय वातावरण आहे आणि कशा प्रकारे आपली परंपरा जपली पाहिजे?
आज करोडो लोक महाकुंभ येथे आदरणीय पंतप्रधान श्री मोदी नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली, योगी आदित्यनाथजी साहेब यांच्या पाठपुराव्याने अनेक लोकांची तिथे योग्यरित्या व्यवस्था केली आहे. मला सुद्धा जायचं आहे, पण माझं नुकतंच लग्न असल्यामुळे मला जाता आलं नाही. तरी सव्वीस तारखेपर्यंत ते आहे, तर मी नक्कीच या ठिकाणी जाईन. सर्वांनी गेलं पाहिजे. एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर हा महाकुंभ आणखी आहे, तर हे पुढच्या दोन पिढ्या आपल्याला बघायला भेटणार नाही. तर नक्कीच सर्वांनी आपला सनातन धर्म ॲक्च्युअलमध्ये काय असतं हे त्या ठिकाणी पाहायला.
अ, प्रामुख्याने त्या ठिकाणी पाहिलं तर लाडक्या बाप्पाची प्राणप्रतिष्ठा जी आहे ती अतिशय मानापानात करण्यात आलेली आहे. सध्या आपण पाहू शकतो की या ठिकाणी होम हवन करून पारंपरिक पद्धतीने लाडक्या बाप्पांचं आगमन जे आहे त्या ठिकाणी झालेलं आहे. तुर्तास इतकाच. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रणाली नानी सोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.